नंबर 1, छातीचा एक्स रे. हो, ही चाचणी प्रत्येक धूम्रपान करणाऱ्या व्यक्तीसाठी महत्वाची आहे. छातीचा एक्स रे तुमच्या फुफ्फुसांना आतपर्यंत झालेलं नुकसान दाखवू शकतो. याशिवाय छातीचा एक्स रे हृदयाच्या आरोग्याविषयीही माहिती देऊ शकतो. Number 2, CT scan. हो, ही सर्वात महत्वाची टेस्ट आहे. धूम्रपानामुळे फुफ्फुसांच्या कर्करोगाचा धोका असतो आणि त्यामुळे आपण CT scan करून घ्यायला हवं. जे लोक जास्तीत जास्त धूम्रपान करतात त्यांनी निश्चितपणे हे करायलाच हवं. फुफ्फुसांच्या कर्करोगाबाबत वेळीच माहिती घेणं खूप महत्वाचं आहे, त्यामुळे आपला जीव सुद्धा आपल्याला वाचवता येईल. Number 3, ECG. ECG म्हणजे इलेक्ट्रोकार्डिओग्राम चाचणी. ही प्रत्येक धूम्रपान करणाऱ्या व्यक्तींनी करून घ्यायला हवी. ही अतिशय महत्वाची चाचणी आहे. तंबाखूमधील कार्बन मोनॉक्साईड सारखे पदार्थ RBC मधील हिमोग्लोबिनशी बांधले जातात. रक्त तुमच्या हृदयात जाण्यापासून रोखतात. ECG सह हृदयाच्या समस्या आधी शोधल्या जाऊ शकतात.